मला सांगू की एवढा एक्साइटमेंट आहे ना तलवार हातात घेण्यासाठी. तर आपण ती तलवार हातात घेऊया मित्रांनो, खूप एक्साइटमेंट आहे. आणि ही तलवार आपण पहिल्यांदा अशी हातात घेतली. तानाजी मालुसरांनी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी एक मोहीम उचलली, ती म्हणजे कोंढाण्याची. त्यांनी ही शपथ घेतली, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. ही मोहीमचा विडा त्यांनी उचलला आणि ते कोंढाण्यावरती गड चढले आणि त्याच्यामध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झाले. तर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते आपलं त्यांचं वाक्य होतं, गड आला पण सिंह गेला. तर सुभेदार तानाजी मालुसरांचं समाधी त्यांच्या आठवणीसाठी समाधी इथं बांधलेली. आणि त्याच्यानंतर राज्य सरकारने आणि इकडच्या मोऱ्यांनी ते सर्व गोष्टी इकडे पूर्ण नीट प्रकारे हे केलेली आहे. आणि आता तीच समाधी पूर्ण चांगल्या प्रकारे त्यांनी बांधलेली आहे. तर आपण ती पण समाधी बघू. आणि आपले तानाजी मालुसरांना तर सलाम आहेत. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मोहीम इकडे हे केलेला आहे. त्याच्यामध्ये अफजल्या अफजल्या इकडे आलेला ती एक, पर सुरतची लूट केलेली ती एक, पर असे खूप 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 साऱ्या त्यांनी मोहीम केलेल्या आहेत. आणि ते आपल्या स्वराज्याचे ते सुभेदार होते, म्हणजे त्यांची किती मोठे ते वीर होते. तर आपण त्यांची समाधी बघायला आलेलो आहे इकडे. तर आपण ती पूर्ण बघू, सिनेमॅटिक वगैरे सर्व घेऊ. आणि असेच सर्व गडकिल्ले आणि अशा समाधी त्यां आपल्या राज्य सरकारने आणि आपल्या लोकांनी ही जपले पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपले जे महाराज आहे chatrapati shivaji maharaj यांचे जे कार्य त्यांनी जेव्हा हे केले आणि आपण मराठी म्हणून आज आपलं हिंदू म्हणून आणि आपण आज जगतोय ते त्यांच्याच बलिदानामुळे आपण ते सर्व राखलं पाहिजे. तर चला आता आपण ती समाधी बघू आणि पुढे आपण बघू. चला, Umarathच्या इथे पोचलेलो आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी पाहायला. आपण इकडे माझ्या समोरच आहे, चला तर आपण बघू.
अरे बघा इकडे काम चालू आहे. हे असे इकडे तटबंद असं करून ठेवलेलं आहे. आणि समोरच आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी आहे, आपण ती बघू इकडे या. आणि त्याचबरोबर शेलार मामा यांची ही समाधी आहे, दोघांची आजूबाजूला समाधी आहे. आणि इकडे ही माहिती झूम करतो,
हे नको नको, हे फुलं उडतील.
तर ही माहिती तुम्ही बघा. आणि आता आपण तिकडे पुढे बघू. तर ही बघा मित्रांनो, शूरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी आणि शेलार मामा यांची समाधी. इकडनं तुम्हाला साईडने दाखवतो एक. हे बघा, ही अशी बांधण्यात आलेली आहे पूर्णपणे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे एकनिष्ठ शूरवीर आणि धाडसी हे आपले सुभेदार तानाजी मालुसरे हे मावळे होते. आणि त्यांनी खूप पराक्रम गाजवलेले आहेत. खूप त्यांची सुरतेची लूट, त्याच्यानंतर संगमेश्वरची लढाई, सुरतेवरती छापा मारली ते, आणि खूप सारे त्यांनी कार्य त्यांचे खूप स्वराज्यासाठी खूप मोठे कार्य होते. तर त्यांची पूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि तुम्हीही वाचा आणि बघा की आपला सुभेदार तानाजी मालुसरे हे कोण होते आणि त्यांच्यावरती मूवी पण आहेच, सर्व काही आहे. आणि हे इकडनं बघा, हां इकडची पूर्ण अशी हे बांधण्यात आलेले आहेत असं.
तर मित्रांनो, आता ही आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी आणि इकडे समाधी आहे आणि थोडाच पुढे तिकडे स्मारक आहे, आपण ते स्मारक पण बघायला जाऊ. आणि आपल्या ह्या ब्लॉगमध्ये शूरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची आपण समाधी बघितली. थोड्या छोट्याच प्रमाणातला हा व्लॉग केलेला आहे. आणि सुभेदार तानाजी मालुसरे यांची खूप मोठी कीर्ती आहे, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात कीर्ती आहे. त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. ते एका छोट्याशा शब्दात तुम्हाला सांगून काही अर्थ नाही आहे. तुम्ही इकडे व्हिजिट करा, या Umarath गावी या, या इकडे तुम्ही या, बघा, समाधींना व्हिजिट करा, की समाधी पण व्हिजिट करा, तुम्ही गड किल्लेही व्हिजिट करा, तुम्ही खूप सर्व काय करू शकता महाराजांचे, कारण का महाराजांची प्रचिती खूप मोठी आहे. ती एका शब्दात आणि एका ब्लॉगमध्ये कधीच येऊ नाही शकत. त्यांना खूप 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 श्रीमंत योगी आहेत ते. तर सो तुम्ही या इकडे या. आणि तसंच तुम्हाला अजून एक दाखवतो, इकडे आपण स्मारक बघायला जाणार आहेत, पण इकडे एक छोटंसं गार्डन पण केलं लहान मुलांसाठी, तर याचं काम पण चालू आहे आणि सर्व काय करतात. तर तुम्हाला छोटंसं गार्डन पण इकडनं दाखवतो. इकडनं असं वरती जाणार आहे, वरती जाऊन तिकडे फक्त नॉर्मल असं गार्डन टाईप करणार आहे, म्हणजे मुलांना बघण्यासारखं वगैरे. तर आता आपण जाऊ वगैरे इकडे. इकडे मला तर असं वाटतं किमान माझ्या अंदाजे हे सर्व बघून किमान तरी एक वर्ष तरी पूर्ण लागेल किंवा सहा महिने तरी लागतील हे इकडचं पूर्ण अजून डेव्हलप पूर्ण करतील. तर सो आपण जाऊ पुढे तिकडे स्मारक बघायला, तर स्मारकच बघू. चला, आपण आलेलो आहे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाच्या इथे आणि हे भव्य आणि मोठं स्मारक आहे. आपण जाऊ तिकडे स्मारक बघू, या तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे हे स्मारक आहे, इकडे असं स्मारक ते पूर्ण हा स्मारक आहे तानाजी मालुसरे यांचा. इकडे बाजूला गार्डन टाईप असं नॉर्मल असं बसण्यासारखं हे केलेलं आहे इकडे.
जय श्रीराम, राजा रामचंद्र. तुम्हाला सांगू मी एवढा एक्साइटमेंट आहे ना की ती तलवार हातात घेण्यासाठी. तर आपण ती तलवार हातात घेऊया मित्रांनो, खूप एक्साइटमेंट आहे मी. आणि ही तलवार आपण पहिल्यांदा अशी हातात घेतोय त्यांची, तर आता आपण हातात घेऊ आणि बघू. चला, हे बघा तलवार, हे ही तलवार आणि एक
हे डायरेक्ट होता.
हम्म, काढली व्हिडिओ.
हे बघा दानपट्टा.
थांब, लागेल बघ तिकडे.
घेतलं पाहिजे
हे नीट आहे नीट.
इकडे फुल तुम्ही बघू शकता, ही खूप आधीपासूनची आहे.
युद्धाचं नाव
नंतर बघा.
हे हा तुझा आहे.
आणि याला कलरही नाही केलं, ही याला उगाच धार लावली ना की सपासप कापणारी आहे.
कोणाला कापतोय? त्याला हे झालं ना.
मित्रांनो ही तलवार
दोन्ही एका ह्याच्यातच ठेवले का?
नाही, काहीतरी चुकतंय.
कसली पातळ आणि
काहीतरी.
हे असं असं
हे बॉक्स तुम्ही
कसली आहे बघा.
हे हे असं आलं पाहिजे ना.
ही जी आहे बघा इकडची
असा
हा, इकडं धरा असा.
पकडायची आहे
असा.
हा, बरोबर आहे.
हा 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 हा.
इकडे धरा तसा. यस, अशी वर धरायची, वर अशी खाली हात खाली आणि तलवार वर गेली पाहिजे दानपट्टाच्या.
आणि नाही म्हणला तरी साधारणतः
बस
एवढी मोठी आहे बघा
थांब, त्यांना फोटो काढू दे.
बस.
फोटो काढू दे त्यांना.
बस.
आणि खतरनाक.
हा, दुसरी ऍक्शन घे.
हम्म. दुसरी ॲक्शन. हां, अशी अशी घेऊ का?
एक फोटो काढ तिच्या समोर.
हा, घ्या की.
हे त्याला त्याला मारशील.
म्हणजे ही ही एवढी मोठी.
हे लागेल लागेल.
तर या मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं शूरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आणि स्मारक. स्मारकची इथे आपण जेव्हा आलो इथे बघायला, तेव्हा ह्या आपण आपल्याला कळालं की एक झाड आहे आंब्याचं. त्या आंब्याच्या झाडामध्ये त्यांना तलवारी मिळाल्या, तलवारी, दानपट्टे ह्या सर्व गोष्टी मिळाल्या. आणि आपण ती तलवार हातात घेऊन पण बघितली आणि आपल्या या ब्लॉगमध्ये पण दाखवली. तर आपली ही जी रायगडची आपण ट्रिप केली आहे ऋषीच्या गावीकडे, तर इकडे आपण खूप साऱ्या गोष्टी बघितल्या. राय प्रतापगड बघितलेला आहे, परत तिकडचं गाव बघितलेलं आहे आणि आपलं हे आणि घरात आपण जे आपण पूर्ण टी वगैरे हे करून खूप धमाल मस्ती केली. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच आपण दाखवूया, तर दाखवलेलं आहे आणि खूप मोठ्या गोष्टी वाटायला, तर खरंच असं एकदम धाडसी असं वाटलं. सो चला आता आपण भेटू पुढच्या भागामध्ये. ह्या भाग ह्या व्हिडिओमध्ये एवढंच व्हिडिओ बोलूया आणि भेटू आपण पुढच्या भागात. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, chhatrapati shivaji maharaj की जय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला.